नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी पाहत आहोत, ज्यामध्ये पंधराशे सव्वीस जागांसाठी एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. शैक्षणिक पात्रता जर बारावी क्वालिफिकेशन असेल, अर्थात डिटेलमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत जे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे ते, मात्र बेसिक बारावी उत्तीर्ण असाल तर एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. संवर्ग जर बघितला तर पर्सनल असिस्टंट आणि लिपिक अर्थात क्लर्क संवर्गातील ही पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर हा कमीत कमी पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. डिटेलमध्ये संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Government of India, Ministry of Home अफेअर्सच्या under येणाऱ्या BSF अर्थात बॉर्डर सिक्युरिटी फोर्स मार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. वॅकन्सीची डिटेलमध्ये माहिती घेऊया आपण. तर बघा काय म्हटलं आहे तिने, डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी रिलीज केलेली आहे, ज्यामध्ये डिरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर असिस्टंट सब इन्स्पेक्टर, ज्यामध्ये stenographer, combatant stenographer and head constable, ministerial combatant ministerial in Central Arm Police Forces C F F आणि वॉरंट ऑफिसर असे त्यांनी रिक्रुटमेंट जे आहे ते पर्सनल असिस्टंट आणि हवालदार क्लर्क या पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे असं त्यांनी सांगितलं आहे. यामध्ये जर बघितला तर असिस्टंट सब इन्स्पेक्टरच्या ज्यामध्ये स्टेनोग्राफर आणि कॉम्बॅटंट स्टेनोग्राफर आणि वॉरंट ऑफिसर पर्सनल असिस्टंट या संवर्गातील जी टोटल पदे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये फोर्सनुसार B S F, C R P F, I T B P, C I S F आणि एस एस बीला मेल फिमेलच्या ज्या टोटल जागा आहेत त्याचं विश्लेषण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त क्लरिकल अर्थात लिपिक संवर्गातील विविध पदे भरली जात आहेत, ज्यामध्ये हेड कॉन्स्टेबल आणि हवालदारचं पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. यामध्ये सुद्धा नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, त्याही तुम्हाला पाहता येतील. टोटल पंधराशे प्लस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट यासाठी अर्ज करू शकतात. पुढे आपण बघूया यासाठी लागणारे बेसिक क्वालिफिकेशन. त्याबरोबर बघा पे स्केल काय राहणार आहे. यासाठी अर्ज करण्यानंतर तुम्हाला जी मिळणारी सॅलरी आहे ती या ठिकाणी असिस्टंट सब इन्स्पेक्टरची पदे आहेत, ज्यामध्ये पर्सनल असिस्टंटच्या संवर्गातील पदांसाठी लेवल पाचचा पे स्केल पंचवीस एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे पाहायला मिळत आहे. तर head constable, ministerial, combatant ministerial आणि हवालदार क्लर्क पदांसाठी या ठिकाणी लेवल फोरचा पे स्केल पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर तुम्हाला पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त जे काही बेनिफिट्स असतील ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर बघा यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन, ज्यामध्ये जर बघितला तर बारावी उत्तीर्ण कमीत कमी क्रायटेरिया असणे आवश्यक आहे, जे कंप्लीट पाहिजे एक आठ दोन हजार चोवीसला. या व्यतिरिक्त लक्षात घ्या तुमची स्किल टेस्ट सुद्धा होणार आहे. स्किल टेस्टमध्ये तुमचं स्टेनोचं स्टेनोसाठी पदांसाठी स्टेनोचं स्पीड, तर टायपिंगसाठी त्या ठिकाणी मित्रांनो जी क्लर्क जी पदे आहेत त्यामध्ये टायपिंग तुमचं चेक केलं जाईल. कमीत कमी थर्टी फाय वर्ड्स पर मिनिटचं टायपिंग तुमचं इंग्लिशमध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो क्लरिकल पदासाठी अप्लाय करू शकता, कारण ते क्रायटेरिया तुम्हाला पूर्ण करणे आवश्यक आहे. त्याची टेस्ट सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. पुढे बघा यामध्ये एज लिमिट काय राहणार आहे, तर वयाचे अट अठरा ते पंचवीस वर्ष राहील असं त्यांनी सांगितलं आहे. हे एज ओपनसाठी आहे, जे तुम्हाला एक आठ दोन हजार चोवीसला कॅल्क्युलेट करायचं आहे. या व्यतिरिक्त एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन तीन वर्ष, सेंट्रल गव्हर्नमेंट सर्वंट्सना यासाठी सुद्धा रिझर्वेशन आहे. या व्यतिरिक्त विडोज, डिवोर्स वुमन यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. पुढे बघा, सेंटर ऑफ एक्झामिनेशन. यामध्ये लक्षात घ्या, तीन फेजेसमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. पहिला असणार आहे फिजिकल टेस्ट, दुसरी असणार आहे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आणि तिसरी स्किल टेस्ट असणार आहे, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल. जी फिजिकल टेस्ट असेल पी एस टी, त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता नागपूर, महाराष्ट्र या ठिकाणी नागपूरमध्ये ती होणार आहे. त्यासाठी तुम्हाला ट्रॅव्हलिंगची जिम्मेदारी जी आहे ती त्या ठिकाणी कोऑर्डिनन्स करावा लागेल. अर्थात फिजिकलमध्ये क्वालिफिकेशन झाल्यानंतर तुमची सी बी टी असणार आहे, ज्याबाबतचं डिटेलमध्ये नंतर तुम्हाला माहिती कळवण्यात येईल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो जी कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे त्यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट्स आहेत ते तुम्ही बघू शकता. Hindi, English language, general intelligence, numerical aptitude, clerical aptitude आणि कॉम्प्युटर नॉलेज याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले येतील. हिंदी आणि इंग्लिश मीडियममध्ये एक्झाम असणार आहे आणि या ठिकाणी date and centre of C B T will be inform to candidates via e admit card असं त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात हे नंतर कळवण्यात येईल तुमची एक्झाम सेंटर सी बी टीसाठी, कॉम्प्युटर बेस्ड टेस्टसाठी. मात्र या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे एक्झामसाठी प्रिपरेशन करायचे आहे. पुढे बघा, यासाठी ॲप्लिकेशन फी रिक्रुटमेंट प्रोसेससाठी शंभर रुपये फॉर्म फी फक्त आकारलेले आहे. जर तुम्ही ओपन ओबीसीमध्ये मेल कॅन्डिडेट असाल तर, वुमन कॅन्डिडेट कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल आणि male candidate, S C, S T, ex serviceman यांना फी एक्झाम केलेली आहे. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला recruit dot B S F dot G O dot in या वेबसाईटवर व्हिजिट करायचा आहे. नऊ सात दोन हजार चोवीस पासून आठ सात दोन हजार चोवीस पर्यंत यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारची डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.